ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. श्रीकृष्ण व पांडवांचे शंखवादन भाग पहिला. ओव्या आहेत एकशे बेचाळीस ते एकशे सत्तेचाळीस आणि गीतेचा श्लोक आहे पंधरावा. भीष्माने शंख वाजवताच सैन्याला स्फुरण चढले आणि सैन्यामधून नाना रणवाद्य वाजवली जाऊ लागली. त्याचे वर्णन केल्यावर आता ज्ञानदेव पांडव दलातील शूरांच्या शंखवादनाचे वर्णन करत आहेत. श्लोक पंधरावा. पांचजन्यम हृषीकेशो देवदत्तम धनंजयः पौंड्रम दध्मो महाशंखम भीमकर्मावृकोदरः. भगवान श्रीकृष्णाने पांचजन्य शंख, अर्जुनाने देवदत्त व अचाटकर्मी भीमसेनाने पौंड्र नावाचा महान शंख वाजवला.
देखा नवलतया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्तांचे, जे सारथ्य पार्थाचे करीतू असे.
पहा त्या प्रभूचे नवल, त्याचे भक्ताविषयीचे प्रेम विलक्षण आहे, कारण तो सर्वशक्तिमान परमेश्वर पण अर्जुनाच्या सारथ्याचेही काम करत होता.
पायिकू पाठीसी घातला, आपण पुढे राहिला, तेणे पांचजन्यू आस्फुरीला अवलीळाची.
आपल्या दासास पाठीशी घालून स्वतः युद्धाचे तोंडावर राहिला. त्या श्रीकृष्णाने पांचजन्य नावाचा शंख लीलेनेच वाजवला.
परितो महाघोषू थोरू, गाजत असे गहिरू, जैसा उदयला लोपी दिनकरू नक्षत्राते.
परंतु त्याचा तो भयंकर आवाज गंभीरपणाने घुमत राहिला, ज्याप्रमाणे उगवलेला सूर्य नक्षत्रांना लोपवून टाकतो.
तैसे तूर बंबाळू भवते, कौरवदळी गाजत होते, ते हारपोनी नेणो केऊते गेले तेथ.
त्याचप्रमाणे कौरवांच्या सैन्यात जिकडे तिकडे दुमदुमणारा तो वाद्यांचा कल्लोळ तो त्या शंखांच्या महानादाने कोणीकडे लोपून गेला ते काही कळेना.
तैसाची देखे येरे, निनादे अति गहिरे, देवदत्त धनुर्धरे आस्फुरीला.
त्याचप्रमाणे पहा, नंतर त्या अर्जुनाने अति गंभीर आवाजाने देवदत्त नावाचा आपला शंख वाजवला.
ते दोन्ही शब्द अचाट, मिनले एकवट, तेथ ब्रह्मकटाह शतकोट हो पाहत असे.
ते दोन्ही अचाट आवाज जेव्हा एकत्र मिळाले तेव्हा ते सर्व ब्रह्मांड शतचूर्ण होते की काय असे वाटू लागले.
भीष्माने शंखवादन करून युद्ध सुरू होत असल्याची सैन्याला सूचना दिली. भीष्माने शंख वाजवताच रणांगणात सगळ्यांची शंखवादन सुरुवात झाली. मग श्रीकृष्ण व पांडव यांनीही आपापले शंख वाजवले. त्याचे वर्णन व्यासाने केले आहे. आधी श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य शंख वाजवला, मग अर्जुनाने देवदत्त नावाचा शंख फुंकला, भीमाने पौंड्र नावाचा आपला शंख वाजवला. गीतेने फक्त सर्व पांडवांकडील वीरांची आणि त्यांच्या शंखांची नावं दिलेली आहेत. ज्ञानदेव श्रीकृष्णांचं अर्जुनावरील प्रेम आधी वर्णन करत आहेत. श्रीकृष्णांचे अर्जुनावर इतके प्रेम आहे की ते अर्जुनाचे सारथ्य करण्यास तयार झालेले आहेत. ज्ञानदेव वर्णन करतात, आपल्या भक्तासाठी भगवंतांनी सारथ्याचेही काम स्वीकारले. पायीकू पाठीसे घातला, आपण पुढे राहिला. श्रीकृष्णांनी अर्जुनाचा रथ आपल्या ताब्यात घेतला होता. अर्थातच श्रीकृष्ण पुढे होते आणि अर्जुन त्यांच्या मागे होता. म्हणून ज्ञानदेवांना वाटतं की भगवंतांनी आपल्या भक्ताला पाठीशी घातले आणि युद्धाच्या तोंडावर आपण उभे राहिलेले आहेत. केवढे आश्चर्य आहे. देव भक्ताचे अर्जुनाचे केले तसे रक्षण करतात, पण केव्हा? तर जो अर्जुनाप्रमाणे भगवंतांना आपल्या जीवनाचे सारथी बनवतो त्यावेळी. मग भगवंतांनी आपला पांचजन्य शंख वाजवला. तो आवाज गंभीरपणे निनादत राहिला. भगवंतांच्या शंखाचा आवाज ऐकताच कौरवांच्या सैन्यातील रणवाद्यांचा कल्लोळ त्या महानादाने लोपून गेला. त्या पाठोपाठ अर्जुनानं देवदत्त नावाचा आपला शंख वाजवला. तेव्हा त्या आवाजानं ब्रह्मांड शतचूर्ण होतं की काय असं वाटू लागलं. श्रीकृष्णार्जुनांच्या शंखवादनाचं वर्णन केल्यावर ज्ञानदेव पांडवांकडील इतर वीरांनी केलेल्या शंखवादनाचे वर्णन करत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.